शिरपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीटमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांशी संवाद साधत माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांनी मोठ्या प्रमाणात शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले असून नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. शिरपूर तालुक्यात अजनाड, बबडा, सावेर, गोदी, तोंदे, हिसाडे, तरडी, भाटपुरा, थानेर आणि होंडांते आदी गावांमध्ये सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारनंतर वादळी वाऱ्यासह गारपीटमुळे एक हजार आठशे तीस शेतकऱ्यांचे दोन हजार तीनशे त्रेपन्न हेक्टर क्षेत्रावरील केळी, पपई, टमाटे, टरबूज, मका, हरभरा आदी पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष डॉक्टर तुषार अंदे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, तहसीलदार महेंद्र माळी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार, विविध संस्थांचे पदाधिकारी, या परिसरातील नुकसानग्रस्त सर्व गावांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक पिके पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी बांधवांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला आहे. या सर्व पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावे अशा प्रशासनाला सूचना देऊन शासनाने सर्व नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना तातडीने मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांनी सांगितले.
काल चार पाच वाजेच्या सुमारास संध्याकाळी तारीख सत्त सत्तावीस तारखेला अचानक शिरपूर तालुक्यामध्ये गारपीट, वादळीचा वारा असं सुरुवात झाली आणि शिरपूर तालुक्याचे जे शेतकरी आहे त्याचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी आता त्या शेतकऱ्यांजवळच उभा आहे, शेतामध्ये उभा आहे. तर बघितल्यानंतर असं वाटतं आहे की माणूस राहिला असता तर वाचला नसता, अशी घटना झालेली आहे. एक आयसर गाडी पपईची भरलेली होती, ती असे सोसायट्याच्या वाऱ्याने वादळाने भरलेली गाडी पलटी झाली आणि त्याच्यामध्ये ते भरणारे मजूर सुद्धा जखमी झालेले आहे, काय सिरियस झालेले आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. तर या शेतकऱ्यांचे फार मोठ्या तोंडाला येणारा घास चालला गेलेला आहे. तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये केळी असेल, पपई असेल, गहू असेल, हरभरा असेल, आणखी जे काही पीक असेल ते फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शा शासनाला आदेश करतो आहे की बुवा सरसगट पंचनामा करावा. शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे ते सरसगट पंचनामा करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई शासनाकडून मिळावी या दृष्टिकोनातून आपल्याला पंचनामे करायचे आहे आणि आम्ही शासनाला प्रयत्न करणार आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळाली पाहिजे.